हॅलो, मी प्रतीक्षा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आमच्या चॅनलवर. तर आम्ही चाललो होतो आज गावाला. खूप दिवसापासून जायचं की नाही हाच प्रश्न होता, कारण एका दिवसातच रिटर्न यायचं होतं आणि तेही Shivanshला घेऊन जायचं होतं. त्यामुळे शेवटी फायनली आम्ही 5 वाजता सकाळी निघालो गावाला जायला. आम्ही निघाल्यापासून ना कंटिन्यू पाऊसच चालू होता, परत येईपर्यंत सुद्धा पाऊसच होता. आणि मग Shivanshने मस्त एक गाडीमध्ये झोप काढली. मग आम्ही पोचलो गावाला आणि गावाला गेल्यावर तर आधीच कार्यक्रम सुरू झाला होता. आम्हाला जरा उशीरच झाला होता.
होते तेव्हापासून मामाच्या आता मोठा कार्यक्रम करण्याची मामाची ही पहिलीच वेळ आहे. दुसरी येण्यामागचं सगळ्यात महत्वाचं कारण, माझ्या लग्नाला 33 वर्ष झाली, पण 33 वर्षामध्ये माझ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आणि प्रत्येक अडचणीमध्ये सगळ्यात पहिला येणारा माणूस कोण असेल तर मामा. म्हणूनच कदाचित देवाने जशी आई निर्माण केली तशीच मामाची निर्मिती झाली असेल. मामा म्हणजे मामा म्हणजे दोन आई मिळून एक मामा होतो. म्हणजे आई जेवढं प्रेम करते त्याच्या डबल मामा प्रेम करतो. आणि हे
सगळ्यांनी हात लावा. दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, तेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Nandkumar.
मग सगळा कार्यक्रम झाल्यावर Shivanshने आजीच्या काठीला पकडून आजीला चालवत आणलं आणि मग निघालो आम्ही परत मुंबईला.
तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.